नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाचा कडाका खूप वाढला आहे आणि अशामध्ये आवर्जून उसाचा रस हा घेतला जातो. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी उसाचा वापर न करता उसाचा रस कसा बनवायचा, अगदी उसाच्या रसाची चव देणारा हा रस, याची रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची पाने, थोडासा गूळ, काळं मीठ ज्याला आपण सेंधव मीठ असेही म्हणतो, थोडेसे बर्फाचे खडे आणि थोडंसं पाणी घालून याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, अगदी दोनच मिनिटात उसाच्या रसाची चव देणारा हा उसाचा रस घरच्या घरी तयार आहे.